नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. माझ्या मुलीने प्रियकराच्या सततच्या त्रासाला कंटाळूनच गळफास लावून आत्महत्या केली असल्याचा आरोप मृतक अंशिका नितीन खोब्रागडे हिची आई किरण खोब्रागडे हिच्यासह इतर नातेवाईकांनी पत्रकार परिषदेत केला. अंशिका हिचा पार्थिव जळत असताना त्यांनी दारूच्या नशेत सरणावर उडी मारत स्वतःला जाळून घेण्याचा देखावा करण्याचा व्हिडिओ तयार करून समाज माध्यमावर प्रसारित केला असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. माझ्या मुलीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्या प्रियकर अनुराम मेश्राम यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली.
मुलीची मावशी, माझं सगळ्या समाजाला आणि तुम्हाला एक नम्र निवेदन आहे की माझ्या मुलीने, माझ्या बहिणीची मुलगी आहे ती, माझ्या मुलीने फक्त प्रेम केलं आणि त्या प्रेमासाठी तिला, त्या मुलावर प्रेम केलं आणि त्या प्रेमासाठी तिला स्वतःचा जीव द्यावा लागला. तिने दिला नाही, तिने जीव दिला नाही, तिला द्यावं लागलं, ती मजबूर झाली जीव देण्यासाठी. तर माझ्या म्हणण्यानुसार मला फक्त तुमच्याकडून अपेक्षा आहे की आम्हाला न्याय मिळावा.
चॅनल मीडियामध्ये जे खबर चालली की तरांमध्ये एका चित्यावर एक तरुण मुलगा, मतलब प्रेयसीच्या तरुण मुलाच्या आत्महत्या करायचा प्रयत्न केला. ते जो खबर मीडियामध्ये, न्यूज चॅनलमध्ये जो फिरत आहे ते एकदम ते खोटी आहे आणि त्या संदर्भात जो परिषद आम्ही घेत आहोत, त्यासाठीच आम्ही हे घेतली आहे की ते मीडियामध्ये मतलब लोकांना ते गलत मेसेज नाही गेला पाहिजे. त्यामुळे ते आता मीडियामध्ये ते असा व्हायरल होत आहे की जो तरुण जो मुलगा आहे, प्रेयसीच्या प्रेमासाठी तो आत्महत्या करत आहे.
तो हिरो बनलाय, पॅरेंट्सला विलन करण्यात आलेला आहे.
आलेला आहे.
बोला. हॅलो. हां, तर सर, की जर मुलांनी त्याला जर वारंवार तो मेसेज दिला आहे, त्यामुळे त्याला त्रास झालेला आहे. माझा एक आक्षेप असा आहे की मुलाचा जो भावाने स्टेटमेंट दिलेला आहे की मुलगा अगोदर तिथे जेव्हा गेला आहे, मुलीच्या घरी गेला आणि तिथे एका पाहुण्यांनी चपाट मारली, चपाट मारली, मग तो घरी आला. तर सर, माझं म्हणणं इतक्या जागेवर घरी आला, त्यांना माहित आहे की इतक्या भीडमध्ये दोषी आपण आहोत, परिवारचे लोक त्याला दोषी मानतात, तर ते जाणं पाहिजे नव्हतं. पण गेला, एक चपाट मारल्यावर ते आपल्या घरी गेल्यावर त्याच्या लोकांनी त्याला पकडून ठेवायला पाहिजे होतं आणि कुठेतरी त्याला समजायला पाहिजे होतं. तरी तो मुलगा आणि जे प्रेत यातनावर प्रेत जाळत होतो त्या ठिकाणी स्थळावर पोहोचून आणि दारू पिऊन होता की का पिऊन होता मला माहिती नाही, पण तो लडखडत होता. तो आला, पब्लिक इतके कमीत कमी 300-400 पब्लिक, त्या पब्लिकमध्ये खरंच कोणी आगमध्ये जाऊ देणार का? त्यांनी प्रयत्न केला, कारण आम्ही
प्रयत्न नाही केला, ते फक्त आला तो फक्त स्वतःला साबित करण्यासाठी, कारण की त्यांच्या आमच्याकडे मुलीचे ते काय म्हणतात एव्हिडन्स होते. त्याला असं वाटलं की अगर हे खबर विरोधामध्ये जाईल बा, तर स्वतःला वाचवण्यासाठी त्यांना प्रयत्न केला.
हा प्रयत्न केला. त्याला तुम्ही मारहाण केली तिथे त्या पब्लिकनी वगैरे, अशी काही बातमी चालते.
असं काही नाही, फक्त तो आला होता तर त्याला फक्त अडवण्याच्या चक्करमध्ये काही लोक त्याला तिकडे घेऊन गेले बस. आम्हाला यातलं काही माहीत नाही. परिवाराचे सगळे लोक त्या चितेजवळ होते. कारण वाचवण्याच्या प्रयत्नातच अगर त्याला म्हणजे मरू दिलं असतं तर तो मेला असता ना.
99% लोक वाचवण्याचाच प्रयत्न करत होते.
आम्ही तिकडे घेऊन गेलो म्हणूनच तो वाचला आहे ना, आता जिवंत आहे ना.
तुम्ही एक आरोप केलेला आहे टॉर्चर करत होता.
टॉर्चर.
हे टॉर्चर म्हणजे नेमकं काय करत होता हे कधी तुम्हाला माहीत झालं ते सांगा.
तो तिला कुठेही मारत होता. कॉलेजमध्ये गेला एकदा, तिथे पण मारलं म्हणे तिला. आणि एकदा त्या भाजीवालीने पण सांगितलं आमच्या घराजवळच्या, तर तिला रोडवर त्यांनी मारलं होतं म्हणे. आणि त्याचं अफेअर कोणत्या दुसऱ्या मुलीसोबत आहे असं कळलं तिला. त्याच्यामुळे ह्या दोघांचे वाद होत होते की तू मला सांग असं काय आहे काय नाही, तू मला सांग. पण त्यांनी त्या शेवटच्या दिवशी तिच्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. तिनं कॉल पण भरपूर केले तरी त्यांनी उत्तर दिलेलं नाही. तर त्या रागावर तिने असं केलं. त्यांनी मेसेज सीन केले, सगळं केले. जर तो मेसेज कॉल त्यांनी उचलला असता किंवा मला कॉल केला असता, कारण याच्या मधात त्यांनी मला कॉल केला होता, जर त्यांनी मला वेळेवर कॉल केला असता तर आज माझी मुलगी माझ्याजवळ असती.
आपल्याला माहीत होतं का की यांचे प्रेम संबंध?
संबंध आहे, आम्हाला 2 वर्षापासून माहिती होते.
बरं.
आणि तो आमच्या घरी आला होता आपल्या पेरेंट्सला घेऊन, तर तेव्हा आम्ही नकार दिला होता.
बरं.
त्यांनी म्हटलं की आपल्या मुलाला आम्ही सांभाळू, तुम्ही आपल्या मुलीला सांभाळा. पण याच्यानंतर माझी मुलगी स्वतः म्हणायला लागली की मी त्याच्यावर खूप प्रेम करते. तर आम्ही तिला समजवण्याच्या चक्करमध्ये म्हटलं तिला की ठीक आहे, तू आपला अभ्यास कर, आपल्या पायावर उभी हो, आम्ही तुझं करून द्यायला तयार आहे.
बरं.
तर त्याच्यानंतर तिला माहिती पडलं की याचं अफेअर दुसऱ्यासोबत आहे.
अशा वृत्तपत्र
बोलू नाही शकत, कारण आम्ही आपल्या ह्याच्यात होतो. आमचं त्याच्याकडे काही लक्ष नाही, कोण होते कोण नाही, कोणी त्याला तिकडे नेलं ते माहिती नाही. आणि एक तर तो पिऊन होता असं म्हणतात, तो तिथे पडला होता. मग असं कसं ते म्हणजे तिथं पडला आणि त्याचे पॅरेंट्स लोक कसे म्हणजे लवकरच आले, पोलीस कसे घटनेवर लवकर पोहोचले, हा 15 मिनिटात कसे पोहोचले? आणि आम्ही गेल्याच्या नंतरच त्यांनी व्हिडिओ का बरं केला? तो तेव्हाही व्हिडिओ करू शकत होते. आम्ही गेल्याच्या नंतर एकटामध्ये त्यांनी व्हिडिओ केला की या या चितेवर त्यांना उडी मारण्याचा प्रयत्न केला.
आजच्या परिषदेच्या
दिसेल आमच्या मुलीला न्याय आणि आमची मुलगी गेली ते फक्त त्याच्यामुळे गेली.
न्याय म्हणजे कसा न्याय तुम्हाला पाहिजे? काय तुमचा?
त्याला काहीतरी शिक्षा झाली पाहिजे बस.
अच्छा.
तुमची मुलीने काही सुसाईड नोट वगैरे लिहून गेला आहे?
करत होता तर तिला तेच म्हणजे म्हणायचं होतं की माझ्या आईवडिलांना किंवा माझी मुलगी पण एक लहान मुलगी आहे, तिला काही होऊ नये म्हणून बहुतेक त्याच्या दबावाखाली तिने ते लिहिलं का त्यालाही काही करू नये असं.
पोलिसांनी काही तक्रार,
कोणा माझ्या म्हणजे मृत्यूला जिम्मेदार कोणीही राहणार नाही.
पोलिसांकडे काही तुम्ही तक्रार केली आहे का या संदर्भात?
हो, आम्ही कालच पोलिसांकडे तक्रार केली.
काय
काल.
काहीतरी कारवाई म्हणजे कोणती कारवाई?